नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टेक्निकल भंडार. तर मित्रांनो, आपण तुम्हाला दरवेळेस या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दैनंदिन जीवनातल्या नवीन नवीन गोष्टी सांगत असतो. आपण आजच्या युगामध्ये प्रत्येकजण इंटरनेटद्वारे पैसा कमवण्याचं साधन पाहतोय, परंतु आपण शेतकरी जर असाल तर मित्रांनो, आपल्याला माहीत असेल की कमी दिवसात होणारे पीक याबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत की ज्यामध्ये आपल्याला 35 दिवसामध्ये तुम्हाला शेतीसाठी भरघोस असे उत्पन्न मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, कमी पाण्यात, कमी पावसात आणि पाण्याची उपलब्धता कमी असताना देखील आपण शेती करू शकतो. तर मित्रांनो, यासाठी आपण यामधून भक्कळ पैसा देखील कमवू शकतो. तर पाहूया चला की या 6 महिन्यामध्ये आपण 2-3 वेळेस हे पीक घेऊ शकतो. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला मेथी हे पीक आपल्याला घ्यायचं आहे आपल्या शेतामध्ये की जे तुम्हाला लवकरात लवकर उत्पन्न देईल. तर पहा संपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, मेथी हे असे पीक आहे जे 35 दिवसामध्ये तुम्हाला काढणीसाठी येतं. तर मित्रांनो, यासाठी जमीन कशी लागते? हलकी, मध्यम, भारी तीनही प्रकारची जमीन लागते आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन या पिकासाठी लागते. त्यानंतर मित्रांनो, आपण बेड पद्धतीने किंवा वाफा पद्धतीने देखील मेथीची लागवड करू शकतो. तर आपण मेथीची लागवड केल्यानंतर मित्रांनो, मेथी शक्यतो अशी फुकायची असं आपण म्हणतो त्याला. तर आपण मेथी टाकल्यानंतर त्याच दिवशी पाणी द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या दिवशी परत पाणी द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, 15 दिवसानंतर एकदा पाणी द्यायचं आहे आणि त्यानंतर परत 30 दिवसांनी एक पाणी द्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा 2 ते 3 पाण्यामध्ये तुम्हाला मेथी ही काढणीसाठी येते. तर मित्रांनो, 35 दिवसानंतर मेथी तुम्हाला विक्रीसाठी व खाण्यायोग्य होते. आपण ही मेथी उपटून बाजारात विकू शकतो हात विक्रीने किंवा आपण मोंढ्यावर म्हणजेच मार्केटमध्ये देखील उक्ती भावाने आपण देऊ शकतो. आपण पाहू शकतो की इथं मेथी काढणीसाठी 35 दिवस पूर्ण झालेले आहे आणि आपण मेथी काढत आहोत. मेथी या पिकावर प्रामुख्याने 2 प्रकारच्या किडी प्रादुर्भाव करतात. त्यामध्ये मुख्य कीड म्हणजे मवा आणि तुडतुडे. तर मित्रांनो, आपण मवा व तुडतुडे या दोनही प्रकारच्या किडीवर नियंत्रण हे आपण 15 दिवसानंतर आपण फवारणी करून या आपण किडीवर प्रादुर्भाव केल्याचे व्यवस्थित नियोजन करून आपण फवारणी केल्यानंतर तुम्हाला भरघोस असे उत्पन्न या मेथी या पिकाचे मिळत असते. आता ही बघू शकता आपण, संपूर्ण 10 गुंठ्यात मेथी आहे व याचे 10 गुंठ्यामध्येच जवळजवळ 12 ते 13 हजार रुपये हात विक्रीने झाले आहेत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पाहूया पुढची व्हिडिओ.